चालू आहे पिल्या?
ही लावायला लागली हो, इथं मनी प्लांट आणलंय बाहेरचं.
हे करत बसली वय, माझ्या हाताखाली करायचं झालं की त्याचं काम करत बसली काय?
पण आई साहेब, हे कसं वाढल तसं काय करायचं आता?
काय नाही वाढत तसं तसंच वर न्यायचं, परत लावायचं.
हे तर पडदं लावायचं अजून.
पडदं लावलं तर काय प्रॉब्लेम येत नाही तिथंच, असं ती जास्त लगेच वाढत नाही, छोटी कुंडी आहे बघ. ही नकली मनी प्लांटपेक्षा ही खरं मनी प्लांट कसं दिसतंय बघ.
लय भारी दिसायला.
आणि कुठं लावलंय?
अजून तिथं लावलंय बघा.
मस्त दिसतंय की अगं तिथं, लयच भारी दिसतंय. पण ती छोट्या कुंड्या आहेत त्या, तुला मग मला अगोदर म्हणली असती तर ही दुसऱ्या कुंड्यानी नवीन आणून शिफ्ट केलं असतं आणि भारी दिसलं असतं.
अजून लावायचंय की एक ती मोठी कुंडी आहे बघा बाहेरची पोर्च मधली.
हा.
ती घेऊन इथं लावा म्हणते असं.
होय.
चांगलं दिसेल.
सगळं मनी प्लांटच रूम करते काय?
हा, सगळे हिरवीच करायचे.
भारी दिसायला लागलंय बरं का. आणि ही तर मनी प्लांट जास्तच खुलून दिसायला लागलाय.
त्याला सारखं पुसायची लागल का नाही, स्प्रे मारायला?
स्प्रे मारायचा, स्प्रे भरून ठेवायचा.